प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कथा ही फारच सुंदर आहे. आपण ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही विनंती. आपल्याही आयुष्यात अशी काही कथा घडली असेल तर त्याबद्दल कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार मित्रांनो, कथेचं नाव आहे शब्दांविना जे उरलं होतं तेच खरं होतं. अक्षय आणि रवीना दोघेही पुण्यात राहत होते. अक्षय हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. अत्यंत अभ्यासू, शांत, मुद्देसूद आणि थोडा अबोलच. या उलट रवीना ही क्रिएटिव्ह एजन्सीमध्ये कॉन्टेंट रायटर म्हणून कार्यरत होती. ती अत्यंत उत्साही, शब्दांवर प्रेम करणारी होती. त्या दोघांची ओळख एका कॉमन पोएट्री क्लबमध्ये झालेली. पहिल्याच गप्पांमध्ये अक्षय म्हणाला, माझं मन गोंधळतं जेव्हा शब्द खूप होत जातात. त्यावर रवीनाचं उत्तर होतं, आणि माझं मन तेव्हाच शांत होतं. ते दोघे वेगळे होते, पण एकमेकांच्या विरुद्धतेत विलक्षण आकर्षण होतं. त्या दोघांचं नातं नावाने नव्हतं बांधलेलं कधीच, पण ते हळूहळू उलगडत गेलं. कॉफी शॉप्समधली भेट, पावसातले long walks, random book store dates आणि खूप सारे न बोललेले क्षण. एक दिवस संध्याकाळी सिंहगड रोडवर ड्राईव्ह करत असताना रवीनाला अक्षयला म्हणाली, अक्षय, आपण एकमेकांशी खूप कनेक्टेड होतो, पण आपण एकत्र आहोत का? तो गप्प राहिला. गाडी थांबवली आणि खिडकीबाहेर बघत म्हणाला, कधी कधी जे शब्दात नाही सांगता येत ना, तेच खरं असतं, आणि मी अजून ते समजून घेतोय. रवीना हसली, थोडी नाराज, थोडी समजूतदार. काही महिन्यांनी रवीना UKमध्ये एक क्रिएटिव्ह रायटिंग फेलोशिपसाठी सिलेक्ट झाली. तिला खूप आनंद झाला. ते सांगण्यासाठी ती अक्षयला भेटली आणि म्हणाली, अक्षय, आता माझं फेलोशिपसाठी सिलेक्शन झालं आहे. तिथे जाऊन मी खूप काही शिकणार आहे बरं का. अक्षय ऐकत राहिला, अगदी शांतपणे. त्यावर ती अक्षयला म्हणाली, तू काहीच बोलला नाहीस? अक्षय म्हणाला, तेवढंच बोलणार होतो. जा आणि पूर्ण जग अनुभवून ये, कारण तुझं स्वप्न मी अडवू शकत नाही. माझं प्रेम इतकं कमी नाही. तुला खूप खूप शुभेच्छा. त्या रात्री दोघं जेम रोडवर भेटले, फिरले, मनसोक्त गप्पा मारल्या आणि ही जणू शेवटचीच भेट होती. रवीना म्हणाली, मी तुला विसरणार नाही अक्षय. त्यावर तो म्हणाला, <clears throat> आणि मी तुला ओळखून विसरणार नाही. रवीना गेली, UKला शिफ्ट झाली, सेटल झाली. आज 4 वर्ष पूर्ण झाली. अक्षय अजूनही पुण्यात आहे. तीच जुनी पोएट्री क्लब, तेच बुक स्टोअर्स आणि तोच स्वारगेटच्या टपरीवरचा चहा. रवीनाचं एक पुस्तक प्रसिद्ध झालं आहे. पुस्तकाचं नाव आहे अनसेड थिंग्स. त्याच्या पहिल्याच डेडिकेशन पानावर लिहिलं आहे, "To the boy who never asked me to stay but made staying feel like home. Dash A." A for Akshay बरं का. अक्षयने ते पुस्तक वाचलं आणि शेवटच्या पानावर एक कवितेच्या कोपऱ्यात त्यांनी लिहिलं, रवीना, तू शब्दांमध्ये जगलीस आणि मी त्या शब्दांमागे थांबून राहिलो. प्रेम कधी बोललं गेलं नाही, पण ते आजही माझ्या पुण्याच्या प्रत्येक गल्लीत फिरतंय, तुझ्याशिवाय पण तुझ्यासाठी.